पुरुष जर उत्तम असेल तर उत्तम कार्य होतं हे पुरुषोत्तम महाराजाकडून शिकण्यासारखं आहे. आणि मला आत्ता आत्ता कळालं, हे उत्तम पुरुष असे आहेत की आमचे सगळे कीर्तनकार महाराष्ट्रातून निधी गोळा करतात आणि हे उत्तम पुरुष कीर्तनकाराकडून गोळा करतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला
भगवंतानी त्यांना आवाजामचं देणगी दिलेली फार कमी लोकांना असते. काही देणग्या नैसर्गिक असतात, त्याच्यामध्ये ते आवाजाची देणगी आहेत. बऱ्याच लोकांना गळा असतो आणि बाकीच्यांना नरडं असतं. म्हणजे चांगले माणसं जर शेजारी असले तर त्या आवाजाने निघून जातात. पण महाराजांचं कमी वयामध्ये खूप मोठं कार्य आहे आणि स्वतःच्या वर्गणीतून, कीर्तनाच्या वर्गणीतून आणि कीर्तनकाराच्या वर्गणीतून दोन्ही धरावे लागतील ना. आता छान मंदिर बांधले, ज्ञानेश्वर महाराजांचं, माऊलींचं मंदिर आहे, चोखोबारायांचं आहे, भगवान श्रीकृष्णावर प्रेम असल्यामुळं त्यांचंही आहे, तुकोबारायांचं मंदिर आहे. कमी वयामध्ये एक चांगल्या पंथामध्ये येऊन नाव कमवता आलं, हा भगवंताचा आशीर्वाद आहे. इतक्या कमी वयामध्ये प्रसिद्धी मिळत नसते, खूप अवघड आहे या कमी वयामध्ये प्रसिद्धी. ते आवाज कमी जास्त, लेवल कमी जास्त होतात तुझ्या. विठ्ठल विठ्ठल. थोडा ट्रबल आणि बास ठेव आणि इको कमी कर जरा. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
आणि या कमी वयामध्ये जर परमार्थाला यायला मिळालं तर कसं होतं त्याचा हा अभंग आहे आजचा. सावध झालो सावध झालो हरीच्या आलो जागरण. कमी वयामध्ये खूप कमी लोक आहेत. सावध झालो ना हा फार सौम्य शब्द आहे बरं का. सगळेच कीर्तनकार असल्यामुळे बाकीच्यांचं काय होईल माहीत नाही, पण कीर्तनकारासाठी kirtan करायला हरकत नाही. काय कमी वयामध्ये दोन प्रकारचे धोके असतात. एक कळत नाही अशा अवस्थेत कळतंय असं वाटतं, हा सगळ्यात मोठा धोका आहे. कोणत्याही मुलांचं स्टेटस बघा तुम्ही, लात मारील तिथं पाणी काढेल. कोणत्याही पोराचं बघा, ती अहंकाराची भाषा, बोलणं, वागणं, छाती काढून चालणं. आणि तोच माणूस 70 वर्षानंतर गेला की मग त्याची अवस्था बघा. ती जी छाती काढून चालण्याची अवस्था आहे ना, खरं म्हणजे फेसबुकचं सर्वेक्षण आहे, सगळे 30च्या आतलेच लोक त्याच्यावर आहेत आणि 30च्या नंतरचे लोक भक्ती चॅनलवर आहेत आणि 60च्या नंतरचे लोक समाधीमध्ये आहेत, बोधावस्थेमध्ये आहेत. त्यांना राजकारणाशी काही देणे घेणं नाही, परमार्थाशी नाहीत. खूप उच्च अवस्थेमध्ये ते गेलेले असतात. पण ते अपेक्षा करतात कुणीतरी आम्हाला मानावं, बोलावं. तर ही जी जगद्गुरू तुकोबारायांची अवस्था आहे ना, ती 22-23 वर्षाची अवस्था आहे परमार्थात येण्याची. आणि सगळा गाथा, सगळं जीवन, सगळं पुढचं भविष्य 20 वर्षामध्ये त्यांचं घडलेलं आहे. एकंदरीत तुकोबारायांचं जे आयुष्य आहे परमार्थातलं ते 20 वर्षाचं आहे. 42व्या वर्षी तर जगद्गुरू तुकोबाराय सदेह वैकुंठाला जातात आणि 22व्या वर्षानंतर परमार्थ घरामध्ये आहेत याच्यात काही शंका नाहीत. पण आजपर्यंत असं कधी घडलं नाही की कीर्तनकाराचे मुलं कीर्तनकार झालेत, असं कधी घडलं नाही. कारण की जो कीर्तनकार आहे तो बाहेर चांगल्या पद्धतीने सांगू शकतो, तो कसा आहे बायका मुलांना जास्त माहिती असतं. त्याच्यामुळं परमार्थाचा विश्वासच उडालेला असतो त्यांचा, घरातल्या लोकांचा. फार कमी असे घरं आहेत जी परंपरा चालवतात. जगद्गुरू तुकोबारायांची जी 8 पिढ्याची परंपरा होती, तुम्ही लय पुढे येऊ नका बरं का या वयात, मागं सारखं थोडंसं. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आणि त्या कमी वयामध्ये ज्यावेळेस परमार्थाला यायचं असतं, ते का आलो त्याचं हे अभंगामध्ये कारण आहे. सौम्य शब्द आहेत, सावध झालो सावध, सौम्य शब्द आहेत तुकोबारायांचे. खरा भाव असा आहे, अक्कल आली असा अर्थ आहे. या अभंगाचा जो खरा भाव आहे, अक्कल आली असा अर्थ आहे. सावध झालो असा अर्थ नाही. तुकोबाराय स्वतः बोलतात सावध झालो, पण त्याचा जर अनुवाद करायचा असेल तर त्याचा अर्थ असा होतो की अक्कल आली. चुकीच्या मार्गाने, चुकीच्या रस्त्याने, चुकीच्या ज्ञानामागे, चुकीच्या नेत्यामागे, चुकीच्या महाराजांच्या मागे मी जात होतो. असं काही समजू नका की परमार्थामध्ये चांगलाच मार्ग आहे. जसं राजकारणामध्ये दोन प्रकारची लोकं असतात, समाज कल्याण करणारे असतात आणि आत्मकल्याण करणारे असतात. याला कीर्तनकारांना कळत नाही म्हणल्यानंतर अजून याच्यापेक्षा <laughs> म्हणजे मला अडचणीत नका आणू सगळे कीर्तनकार मिळून. राजकारणात दोन प्रकारची लोकं असतात, समाज कल्याण करणारे आणि आत्मकल्याण करणारे.
परमार्थामध्ये सुद्धा ही दोन प्रकारचे लोक असतात. पहिले आत्मकल्याण करणारे असतात आणि दुसरा व्यवसाय करणारी लोक असतात. ही परंपरा आहे. दिवस आणि रात्र याला कोणी जगात बदलू शकत नाही, ज्ञान बदलू शकत नाही, क्रिया बदलू शकत नाहीत. तसं दुष्ट लोक, दैवी संपत्तीचे, आसुरी संपत्तीचे लोक सदैव असतात. आपला मार्ग आपण निवडायचा असतो, याच्यामध्ये काही फार डोकं लावायचं असतं असं नाही. म्हणून दोनदा शब्द वापरलेले आहेत, सावध झालो. पहिलं सावधपणा संसारातला आहे, दुसरा सावधपणा परमार्थातल्या खोट्या साधूपासून आहे. कारण काही काही साधू असे मरेपर्यंत शिष्य ठेवतात. मी ज्यावेळेस न्यायाचार्य करत होतो स्वामीजीकडे, तर 2-3 खूप बुद्धिमान ब्रँचचे लोक आले होते. ते 2-3 वर्ष संन्यास घेतला त्यांनी वगैरे वगैरे, पण त्यांचा असं चेहरा प्रसन्न वाटेना. जेव्हा कधी परमार्थिक लोकांचा चेहरा प्रसन्न वाटत नाही तेव्हा असं समजावं की हे चुकून आलेले माणसं आहेत, परमार्थामध्ये चुकून आलेली माणसं आहेत, कारण की ते अपेक्षा घेऊन आलेले असतात काहीतरी. मग मी ते चांगला संन्यासी होता, त्याला विचारलं जे काय असं आहे तुझं, बऱ्याच दिवस झालं उदास दिसतो. नाही म्हणे, मैंने ऐसे सोचा था कि रिद्धि सिद्धि ऐसी कोई चीज़ होती है, चमत्कार करने को मिलता है, इसलिए मैं सन्यासी बना, इसलिए मैं महात्मा बना. मग क्या हुआ? कुछ भी नहीं है. तो काय म्हणतो, परमार्थामध्ये काहीच नाही आहे, हेच जास्त आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.
परमार्थामध्ये काहीच नाही हे जर कळालं ना तर फक्त परमात्मा असतो. आणि परमात्मा परमार्थ सर्वच पाहिजे, तो व्यवहार होतो. मग आकार बदलतो त्याचा. काही माणसं सज्जन आहेत, पॅन्ट वगैरे घालून दुकानदारी करतात, काही त्याच्यापेक्षा श्रेष्ठ आहेत, पारमार्थिक कपडे घालून व्यवसाय करतात. पण दोघांचा उद्देश धन असतो. पण काहीच करायचं नाही, केवळ परमार्थ करायचा आहे, ही अक्कल येणं अवघड आहे. आणि एक लक्षात ठेवा, परमार्थ सुरू का करायचा याचं सुद्धा याच्यामध्ये कारण आहे. संसाराचं स्वरूप ज्याला कळालेलं आहे, वर्म ज्याला संसारातलं कळालेलं आहे, त्या माणसाचा हा अभंग आहे. जर संसार न कळता सोडला, परमार्थामध्ये पुन्हा संसार सुरू होतो. मराठी किती कळते माहीत नाही मला. संसार न कळता जर सोडला, परमार्थामध्ये पुन्हा संसार सुरू होतो. तिकडं 2 खोल्या बांधायच्या असले तर मठ बांधतो, तिकडं 4 लोकांचे पोटं भरायचे संसारामध्ये, तर 50 लोकांचे पोट भरायचे असतात. आणि ते सगळं टिकवायचं असतं ना, जे महिमान केलेलं असतं टिकवायचं असतं. फरक पडत नाही, काहीच नाही संसारामध्ये. हे जेव्हा तुम्हाला कळतं ना, मग काहीतरी मिळवण्यासाठी, परमात्मा मिळवण्यासाठी माणूस परमार्थामध्ये येतो. जाणीवपूर्वक आलेला परमार्थातला माणूस सक्सेस होतो.
नीट ऐका बरं का, अंधश्रद्धेने आलेला माणूस कधीही परमार्थामध्ये तो उलट चांगल्या परमार्थिकाला घेऊन पडेल. चुकीचा शिष्य आहे ना, चांगल्या चांगल्या गुरुला बाद करतात. मी एका महाराजांची खूप बदनामी झाली, तुरुंगामध्ये गेला, त्या महाराजाला मी विचारलं हे तुरुंगात जायची परिस्थिती कशी आली? त्यांनी फार सुंदर उत्तर दिलं, काय नाही शिष्यमंडळामुळे. म्हणजे काय, त्यांनी सल्ला दिला तसा तसा वागत गेलो आणि मग इथपर्यंत यायची पाळी आली. मी त्याला म्हटलं काही टेन्शन घेऊ नको, तुरुंगात आलास हे काही फार विशेष नाहीत, आमचा परमात्मा इथून बाहेर गेलेला आहे, कृष्ण परमात्मा तुरुंगातून बाहेर आलेले आहेत. आता तेव्हा तू इथून पुढे विचार कर, बाहेर येण्याचा विचार कर. पण ते शिष्यमंडळाचं जाळं असं असतं. आता विषय निघालाच सांगतो तुम्हाला, एकदम मूर्ख माणूस असला ना, दोन चार शिष्य चमचे असं फुगवतात त्याला, काय चेहऱ्यावर तेज आहे तुमचं. पहिला टप्पा बरं का. जर कुणी असं म्हणलं ना चेहऱ्यावर तेज आहेत, अहो परमार्थात उपास तापास करून मरायची पाळी येते. एकादशीच्या दिवशी असलेली ज्ञानेश्वरी विसरते आणि हा सांगतो काय चेहऱ्यावर तेज आहेत. पहिलं खोटं, तिथून थोडंसं. आणि दुसरा माणूस आला ना, आज काय बोललात तुम्ही, हृदयाला लागलं. पतनाची दुसरी पायरी, हृदयात लागलं. आणि तिसरे जेव्हा लोक येतात हार फिर, ती सगळ्यात जास्त. तुम्ही एक लक्षात ठेवा, निंदेनं माणूस जागा होतो जो बुद्धिमान असतो, आणि स्तुतीनं बुद्धिमान माणूस पतित होतो. सगळ्यात मोठी पायरी आहे पतित होण्याची. रामायणामध्ये एक गोड प्रसंग आहेत. हनुमंतराय लंका जाळून आले. हनुमंतराय लंका जाळून आले, रामचंद्र प्रभूच्या पाया पडल्या तर ती कीर्ती पसरलेली होती. रामचंद्र प्रभू म्हणतायत, हनुमंतराय काय पराक्रम केलात, एका राजाची राजधानी जाळली तुम्ही, घर नाही राजधानी जाळली. हनुमंताने घट्ट पाय धरले.